नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश गुरव तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज आम्ही बनवतोय कांदा भजी, बटाटा भजी. म्हणजे पाऊस आहे त्याच्यामुळे सर्व पोरं आहेत तिथे, तर सर्वांचा आता मूड झाला आहे, म्हणजे पावसातून जरा काहीतरी मजा येते, म्हणजे कांदा भजी वगैरे खायला. सर्व इकडे पोरं आहेत, इथे सर्व कांदे वगैरे आणले आहेत. इकडे प्रदीपदा आपल्या लावणीची तयारी करतोय, रोप काढतोय रोप. इथे कांदे वगैरे सर्व आणलं आहे. आता कांदे वगैरे सर्व आता इथे चिरून घेणार, नंतर मग बाकी वरती जाऊन ते तळून वगैरे खाणार. तर आता आमच्या बागेत आलो आहे, खालचा प्लॅन कॅन्सल केलो आहे, तिथेच वगैरे कांदे वगैरे चिरत होतो, पण आता वरतीच येऊन म्हणजे मजा येते जरा थोडं वेगळं काहीतरी. तर आता बाकीचे आहेत, तर आता जातोय. सर्व लाकडं वगैरे आणलेत घरून, कारण जंगलातले सर्व होळी झालेत. तर जातो आमच्या बागेत, सर्व पाणी वगैरे आहे त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, म्हणून इकडे चाललोय. सध्या निसर्ग वातावरणात थोडं भारी वाटतं, म्हणूनसाठी इकडे चाललो बागेमध्ये. बागेमध्ये म्हणजे असे जंगलात वगैरे असं खायला थोडी मजाच वेगळी असते पावसातून कांदा भजी. तर आता जंगल वगैरे थोडं थोडं वाढलं आहे, जंगल म्हणजे छोटी झाडं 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 आहेत, हे असे वाढले आहेत सर्व, नाही तर बाग साफ असते. पावसातून थोडं माड सर्व आता मोठं झालं. तर आता बागेमध्ये आलोय, सामान वरती ठेवलंय. इकडे थोडा पाऊस आलाय, परवाच्या दिवशी पूर आला होता म्हणून सर्व जांबे वगैरे पडल्या होत्या. आता उभ्या करून सर्व, हां बाबल्यावर खत घाला होता आणि सशादाने आता थोडा पुरण घालतात. इकडे सर सर्व पा पूर आला होता परवा खूप मोठा. हे बघा सर्व इकडून पूर आला होता. हे बघा, हे गंडेरे बघा कसल्या फणसाचे एवढे मोठे आहे बघा. सर्व इकडे टाकला, जांबे सर्व आता उभ्या केल्या.
लय गरवाय मस्त.
आता इकडे थोडं पार्टी करतोय. काय तुमचं कॉन्ट्रॅक्ट असेल का अजून हे माती टाकायची, पुरण टाकायची, तर आपले सशादादा आहेत, त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट साधा.
संपर्क देतो नंबर.
संपर्क हा संपर्क हा खाली आपण दिलेला आहे. हां सातशे रुपये मजुरी.
सर्व जांबे उभ्या झालेल्या आहेत, ह्या सर्व पडल्या होत्या, झोपल्या होत्या. तर आता सुरुवात करतोय. हे इथेच करूया काय? हां इथेच करूया.
होय, इधर इधर इधर
पाऊस आला तर
छत्री धरा.
इधर होईल की नाही बात.
हे तर आता इथं चूल मांडतोय. इकडे सामान सर्व आणलेलं आहे. बागेचं काम पण चालू आहे आणि ते पार्टी पण चालू आहे.
घाण आहे दोन.
भजी, कांदा भजी पावसामध्ये थोडी वेगळीच मजा असते गावी खायची पावसातून.
गाडीच्या पाणी पिकतात
एकामेकाला शिव्या घालतात, काम कोण करत नाही, एक तू कर एक तू कर, काम चोर. माये हो काय केलं चैतू. तर इथं कांदे कापायची प्रक्रिया सुरू चालू आहे, सुरू झालेली आहे.
बापसाकडं चैतू मेलो आलतो
तर लाकडा पण घरूनच आणलेले हो सुकी.
मास्तर आता अजून काय बोडसा धुवून होत नाही आहे.
खाली पर्याय जावं लागणार.
बघ
तर आता इकडे आमची चूल वगैरे पेटवून झालेली आहे. बाबल्याचा मध्ये फिसकाटला होता म्हणून कांदे थांबले होते, पण आता बाबल्याचं सर्व सांग सांगून सांगून सर्व समजावून आता परत बाबल्याचं मशीन चालू झालेलं आहे. नाहीतर एव्हा कांदे सोलून पण झाले असते. इथं आमची चूल चालू आहे, चूल झाले पेटली आहे. तर कांदे किती आहेत रे? उडवा ए विरा, सोलून देतेस पटकन.
वाट बघा.
थांब थांब, हे राड्यात चुलीत जास होत. मोबाईल आहे?
अरे मोबाईल आहे कशा मरत तो व्हिडिओ करताय. चल आपण पाणी पिऊन घेऊया.
खय चले पेटवा आधी मास्तर, पेटू दे.
धुमासलेला आहे लगेच पेटव.
हो
काय काय करायचं अजून? चल पेटल आता कशा तुमचा निकार पडलं आता फूक मारला पेटणार. चल निकारच.
इकडं आता कांदा सोलताय, कांदा अजून भरपूरच चिरायचं.
अजून चार पाच असत.
हे बघ चालली.
अमेरिकेत नाही जायचं. तिखट या काय तर हाय. इधर देख सकता है.
तर आता मसाला वगैरे सर्व टाकतोय.
आग सांगलो तो
आहेत किती टाण किती आहे एवढंच आहे. मसाला, हळद, मीठ वगैरे सर्व टाकून झालं आहे.
चरचरण बॉयलर करून घे त्याला.
मीठ आहे ना, आणि आता पीठ टाकतोय.
सगळा नको टाकू आधी.
थोडा पीठ टाकून थोडा पीठ टाकलेला आहे.
बास बास.
तर आता सर्व मिक्स करून घेतोय.
कोण कोण होतं रे व्हिडिओ?
जरी काही बोलत नाही आज तुझ्या सोबत
इधर देख सकता है कालिया.
पीठ टाकायला लागेल ना अजून?
पीठ टाक.
तूच माझी दुनिया सारी, तुझाच
अरे मीठ पण टाक.
मीठ टाकलंच ना.
मी होणार.
कमी होय.
तेल का अजून तापलेलं नाहीये.
फोडाची फोडा ही का शेतणार?
मी नाही.
वरनं टाकू नको, खालनं टाकायचं हळूहळू.
आम्ही पाना जा कौशे बाबले
कसे
पाना कसे आहे?
काढाय
अरे
हम्म केली ती तर बघ आलं कोकण होय ना.
हो
काढणार कशा जा
काय काढणार?
भजी अशा बापसाच काढणार.
तो टोप आहे यो.
दिवा भरताव की काय चाललंय तुमचा? हा,
इथे आलेले आहेत बघा.
संजय गुरव
<laughs>
काय दिवा भरायचा चाललाय?
अरे इस्तव कर बाबले,
अरे टाक.
इस्तव नको टाक काय
त्यांचा पंप गेलेला होता पाण्यात.
अरे तेल तापलं आहे ना.
इस्तव कर.
आम्ही पाना आणतो.
तुला बाबला आळशी आहे रे.
हा तू पाना हो तुम्ही काय बोलतो बघ बोला. हा व्हिडिओ चालू.
अरे हे गोट्याच्या बागेत काम चालू आहे, तिथे ते भजी बनवण्याचं काम इथे चालू आहे. हे बघा, हे कामगार लोक आहेत, त्यांना ते पार्टी देत आहेत मालक, आणि मालक स्वतः भजिया तळतायत आता.
तर आता आमची सुरुवात करतोय. पहिला भजी टाकतोय.
हम्म बाबल्या भजी काढतोय बाजूला. आधी थांब जरा भाजू देत ती.
हम्म
बारीक बारीक कर.
तिला पीठच नाही लागलाय. पीठ
हो पीठ लागलाय काय बघा पीठ.
हा थांब थांब, तू तयार करू दे, मग बघतो मीठ लागलाय का.
<laughs> मीठ ना हो पीठ.
पीठ पीठ
टाक अजून.
हे पीठ टाक मग.
अरे परत
थांब आधी होऊ दे. टाक इथे आता एक औषध पीठ दे रे.
मस्त पीठ पीठ पीठ
रुंद कर.
बसशील त्याच्यावर.
जवळ दे मास्तर जवळ. तर आता बहुत बहुतेक झालाय.
माझा मोबाईल बंद.
मास्तर इकडं काढताय, कौशा तिकडं टाकताय तेलामध्ये. बाबला इकडं बसून जरा आरामात आहे, इकडं बॉस आहे. संजयभाई तिकडं काय
हा
नांगरणी करताय, तो आलो आहे.
असले साले शेट असल्यावर काय नाही मजा करणार.
इकडं थोडा झालाय. जंगलामध्ये थोडी वेगळीच मजा असता.
बस बस बस.
भजी
तू काय म्हणाला सांगू काय?
हा सांग.
काय बोलू सांग,
थोडा आता संजयभाई आलेलो आहे.
काय बोलील?
भजिये झालेत काय?
भजी चालू आहे.
मीठ लागलंय का बघूया चला.
झालं सर्व ते चेक करून पाव किलो संपली त्याच्यात.
आत्ताशी साठली आहे.
अरे मीठ लागलंय का बघूया.
बघितले आम्ही, बघितले.
अरे बाबल्या काय झाला काय तू?
करा.
तर तर अशा प्रकारे आमचे भजी वगैरे सर्व तळून झाले आहेत. पावसाची कृपा होती, आला नाही म्हणून इकडे चूल वगैरे सर्व काय विजले नाही. आता इकडे बाबल्या वाटतोय सर्व, वाटे काढतोय बाबल्या वाटे.
ह्या बघ इकडे एक पान.
इकडलं कोण नाही खायचा इकडं ठेव मग.
हे पान पुढं देव.
ते आता शेवटचे आहेत, ते झाले की मग झालं सर्व.
सात आहेत ना
झालं शिजलं.
असं ही मजा असते पावसामध्ये जे रानात अशी ही कांदा भजी करायला खायची.
एक पान एक कांद्याचा म्हणजे माझा तुझाच मतला लावड्या माझा थोडी.
गावी ही जरा वेगळीच मजा असते, बरं वाटतं, मजा येते खूप.
टाक काढ
नाही म्हणे कसे मारतो
काढ काढ चल टाक टाक.
हे आता बटाटे भजी आहे कौशाची शेवटची. चॅलेंज होता किती जणांचा करून.
ये दोन
बाबा काय करताय मी वाटतं का व्हिडिओ बनव वाटतं करताय
एक एक
हम्म.
बाबले.
एक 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 एक
नंतर तेल होत हात धुवाय.
एक एक.
कढईतच बुडा.
तर असे आता कांदे भजी सर्व झाले, आता खातायत सर्व. हे कसे झाले कांदा भजी? बस टेस्टी. ओके, आता शेवटचं सर्व आहे.
बटाटे कापा.
तर बटाट्याची कापा काढताय.
खातो.
ऑर्डर हवी असेल तर सांगून ठेव.
ऑर्डर असले तर मास्तरला कॉन्टॅक्ट करा.
ए मार नको बाबल्या.
ब्याऐंशी पंच्याहत्तर तेरा पस्तीस तेरा.
नको पोरी नंबर घेतील, सांगू नको.
अरे काढलं मी.
चला आता खातो. तर अशा प्रकारे आमचा सर्व खाऊन पण झाला आणि इथं होतोय आणि आता निघालोय घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.